जर सरकार कुठे चुकत असेल सरकार जर कुठे त्याची दिशा भरकटत असेल तर सरकारला आपली चूक दाखवून देणं सरकारच्या समोर आरसा उभा करणं सरकार जर कुठे भरकटत असेल कधी सरकारला सत्तेचा माज आला असेल तर तो थोडासा कमी करणं हे खरं म्हणजे मूळ विरोधी पक्ष नेत्याचं किंवा विरोधी पक्षाचं काम असतं आणि म्हणून हा प्रस्ताव आम्ही शेवटी मांडत असतो या प्रस्तावामध्ये मांडताना सगळ्यात महत्वाच्या ज्या गोष्टी मांडायचं आहे कारण हे आता या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे आणि असे एक युद्धशास्त्रामधची एक नीती आहे की ज्या वेळेला शत्रूला असं वाटतं की आता आपण हरतोय आणि आता आपल्या हातात काही राहणार नाही त्यावेळेला ते संपूर्ण राज्य उद्ध्वस्त करून टाकायचं म्हणजे उद्या जरी शत्रू आपला समोरचा जिंकला तरी त्याच्या हातात काही राहणार नाही अशा प्रकारची सध्या या सरकारची स्थिती आहे सगळं उद्ध्वस्त करून टाकायचं अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करून टाकायची काही ठेवायचं नाही हातामध्ये आणि ज्या पद्धतीचं बजेट मांडलं जातंय आता आपण विचार करा की बजेट मांडलं जात आणि बजेट मंजूर विनियोजन बिल येत ना येत तोपर्यंत पुरवणी बजेट मांडलं जातंय मग बजेट मांडल्यावरती ताबडतोब पुरवणी बजेट मांडलं जातं ते सुद्धा पुरवणी बजेट साधारण असे संकेत आहेत की बजेटच्या दहा टक्के हे पुरवणी बजेट असत हे साधारण संकेत आहेत नव्वद हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्यात मग ह्या पुरवणी मागण्या पुढच्या हे सरकार जे अजून याला कालावधी आहे नंतर त्यांची एक्सपायरी डेट आलेली आहे मग ह्या तीन महिन्यामध्ये किती पैसे खर्च करणार आहे आणि हे खर्च करताना मी जसं म्हटलं तसं की सगळं उद्ध्वस्त करून टाकायचं तिजोरीचा खडखडाट करून टाकायचा आणि तिजोरीचा खडखडाट करताना जेवढा काय लुटून घेता येईल जेवढं काय ये। ओरपता जे का येईल जेवढं काय काढता येईल ते सगळं काढून घेण्याचं काम हे आता हे सरकार करते आता आपण मला विचाराल काय तर मी सांगेन की हे बजेट इलेक्शनसाठीचं सा बजेट आहे इलेक्शनसाठीचं सा बजेट याच्यासाठी की आता जे काय मंजूर झालेले आपले जे काय प्रकल्प आहेत ज्या प्रकल्पांना आपण मान्यता दिलेली आहे हे प्रकल्प देऊन टाकायचे वर्क ऑर्डर मोबालायझेशन फंड देऊन टाकायचा आणि मोबालायझेशन फंड मध्ये एस्केलेशन कॉस्ट वाढवायची आणि ना कमिशन घेऊन उद्या ह्याच पैशावरती उद्या निवडणुकाला जायचा हेच पैसे उद्या निवडणुकीला वापरले जाणार आहेत मग आपण मला विचाराल की असं कसं तर मग मी आपल्याला सांगेन कसं ते आता एम एस आर म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्या एम एस आरडीसीने समृद्धीने भ्रष्टाचाराचा मार्ग दाखवला गद्दारीचा मार्ग दाखवला फुटीचा मार्ग दाखवला तो हा समृद्धी महामार्ग आहे आणि या समृद्धीचे डुप्लिकेट किंवा या समृद्धीचा पुन्हा रिप्लिका आता पुन्हा येऊ घालतोय या चार टेंडरमध्ये चार सा हजार एकशे बारा सहा हजार सहा हजार आणि सहा हजार म्हणजे जे साधारण एकोणपन्नास पन्नास हजार कोटीचं जे टेंडर होत ते टेंडर एटी नाईन म्हणजे एकूण नव्वद हजार कोटीला टेंडर गेलं किती हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे किती हजार कोटीचा इलेक्शन फंड निघालेला आहे याचा मॉनिट मोबलायझेशन फंड किती जाणार आहे आणि हा मोबायझेशन फंड गेल्यावरती किती मिळणार आहे अरे कसे तुम्ही बिंदास लढता आम्हाला माहिती आहे ना एकेका खासदार किलामुळे तीस पस्तीस पस्तीस कोटी रुपये तुम्ही दिले असं आम्ही ऐकलंय म्हणजे कवीत कवी हेच काय तुम्हाला शिकवलं संघामध्ये नीतीजींचा तर विचारच नाही करू शकत कोण पण हे एवढे पैसे येतात कुठून हे पैसे आले कुठून हे पैसे हे पैसे हे असे निवडणूक फंड म्हणून तुम्ही जमा करताय म्हणजे पन्नास साठ हजार कोटीचा जो काय हे जे टेंडर होते कुठलाही अप्रुव्हल नाही कुठलाही त्याच्यावरती प्रक्रिया नाही कायदेशीर नाही म्हणजे कायदा मानायचाच नाही असं ठरवलंय कोणाला विचारायचंच नाही असं ठरवलंय म्हणजे कोण आम्हाला विचारणार नाही आम्ही जरा पंचेचाळीस हजार रुपये टॅक्स भरला अर्ध्या बिल्डिंगचा पूर्ण तर आम्हाला पाच दिवस ईडी मध्ये बसवून ठेवलं दादर आमची चौकशी झाली चार चार खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल झाले मग ह्यांना कोण विचारणार नाही की नाही कालच खालच्या हाऊसमध्ये रोहित पवारांनी एका अधिकाऱ्याची तीन हजार कोटीची प्रॉपर्टी काढली हे सुद्धा तीन तीन वेगवेगळ्या वे बायकांच्या नावाने त्यांची माहिती कमी आहे ते माझ्या शेजारी राहतात अजून उरलेल्या मी सांगितले असत्या आता हे जमा करणारा अधिकारी कोण आहे आत्ता आत्ता इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रमुख कोण आहे जमा करतोय सगळे पॅकेट मधले पैसे ही सगळी नावं आली पाहिजे बाहेर आज आम्ही हे तुमच्या समोर मांडतोय आम्हाला अपेक्षा आहे की या उत्तरामध्ये हे सगळं आलं पाहिजे तर माझं म्हणणं असं आहे की हा जो काय भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार हा इलेक्शन साठी फंड जमा करणारा भ्रष्टाचार आहे आणि ह्याचा पूर्ण खुलासा आम्हाला मिळाला पाहिजे प्रत्येक प्रत्येक रोडच्या टेंडरमध्ये किमान सहा हजार कोटीचा हा घोटाळा आहे आणि या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे सरकारने एसआयटी नेमली पाहिजे आणि एसआयटी नेमून याच्यामध्ये जे अधिकारी आता हे सगळं काम करतायत जसं समृद्धीमध्ये जी हुजूर झालं जी हुजूरने समृद्धीमध्ये तीन हजार कोटी कमवले तसे या रोडमध्ये कोण जी हुजूर आहे मला माहित नाही साधारण आम्हाला अंदाज आहे पण त्याचं नाव अगोदर तुमची एसआयटी होऊ देत मग त्याच्यानंतर आम्ही काढतो बाहेर पण हे जी वाले सध्या जी हुजूरांचं मोठ वलय चालू आहे या राज्यात आणि फक्त जी हुजूर वाले सगळे जमा करतायत आपल्याला माहिती आहे की कि महानगरपालिकेने किंवा राज्य सरकारने विरोधी पक्षांवरती वेगवेगळे वे प्रकारचे आरोप करायचे एक नागडा पोपट आपण उघडा सोडला होता जो सतत ओरडत हसायचा आता सध्या थंड पडलेला आहे आणि ह्या नागड्या फोपटाने बऱ्याच लोकांवरती हल्ले चढवले असा भ्रष्टाचार केला तसा भ्रष्टाचार केला अनिल परबला आतमध्ये जायचंय याला आतमध्ये जायचंय त्याला आतमध्ये जायचंय आणि त्याने रवींद्र वायकरांवरती हल्ला केला कि की पाचशे कोटीचा घोटाळा रवींद्र वायकरांनी केला घोटाळा काय तर जी जागा रिक्रिएशनसाठी आहे त्याच्यावरती त्यांनी क्लब बांधला आणि त्याच्यातना पैसे कमवले म्हणजे प्रोसिड ऑफ क्राईम ईडब्ल्यू ने गुन्हा दाखल केला ईडब्ल्यू ने गुन्हा दाखल केला ताबडतोब ईडी घुसली ईडीने चौकशी केली ते त्यांची मिसेस पार्टनर यांना सगळ्यांना आरोपी बनवून टाकले ईडब्ल्यू ने ठीक आहे चौकशी चालू झाली माणसं घाबरवून टाकली काही माणसं लालचेने गेली काही घाबरून गेली असे वेगवेगळे वे, वे, प्रकार वापरले गेले काही लोकांना पैशाचं आमिष दिला काही लोकांना घाबरवून घेतलं आणि वायकर त्या बाजूला गेले त्या बाजूला जायच्या अगोदर हो त्यांच्या हायकोर्टात केस चालली हायकोर्टात पूर्ण ताकदीने म्हणजे वायकरांना परवानगी महानगरपालिकेने दिली होती जसं सरकार बदललं परवानगी रद्द करून टाकली परवानगी रद्द केल्यावरती वायकर हायकोर्टात गेले हायकोर्टात पूर्णपणे विरोध केला मुंबई महानगरपालिकेने की यांनी जागेचा वापर चुकीच्या पद्धतीने केलाय आणि म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे वायकर तिथे हरले आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो सुप्रीम कोर्टात सगळे मोठे वकील लावले आणि पुन्हा हे सिद्ध केलं की वायकर चुकीचे आहेत आणि वायकरांनी गुन्हा केलेला आहे आणि सगळी आर्ग्युमेंट जेव्हा क्लोजरला आली आणि क्लोज फॉर ऑर्डर मॅटर झाली त्या प्रकरण फक्त ऑर्डरसाठी ठेवलेलं आहे अशा वेळेला वायकरांनी पलटी मारली पलटी कबूतर मॅटर उलट लगेच महानगरपालिकेने क्लोज फॉर ऑर्डर झाल्याच्या नंतर अफिडेव्हिट फाईल केलं की आम्ही रिकन्सिडर करायला तयार आहोत अरे मग एवढा वेळ काय करत होते तुम्ही रिकन्सिडर करायला तयार आहोत क्लोज फॉर ऑर्डर आहे उद्या ऑर्डर होणार आहे अगोदरच्या दिवशी माणूस गेला तिकडे तुमच्याकडे की वॉशिंग मशीन मध्ये गेला स्वच्छ झाला आणि सफेद कपडे घालून आला आणि आता काल युडब्ल्यू ने स्टेटमेंट केलंय की आम्ही गैरसमजात गुन्हा दाखल केला आहे माझी आपल्याकडे मागणी आहे ज्या अधिकाऱ्याने वायकर वरती गुन्हा दाखल करायला लावला ज्या बीएमसी वाल्यांनी अफिडेव्हिट दिली की वायकरांनी चुकीचं काम केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई काय करणार ते तुम्हाला सांगावं लागेल इथे तुम्ही एखाद्याच आयुष्य उद्वस्त करून टाकाल अशा प्रकारे खोटी अॅफिडेव्हिट करत आणि कायमच्या तुम्ही सत्तेत बसलेले नाही आहात उद्या तुमच्यावर पण ही पाळी येऊ शकते आणि तुमच्यावर आली तर ठीक आहे पण तुमच्या घरच्यांवर कधी येऊ नये आज वायकरांची मिसेस वायकरांची मुले सगळ्यांवरती तुम्ही गुन्हा दाखल केले वायकरांनी तर सरळ सरळ सांगितलं माझ्यासमोर सांग दोनच पर्याय होते एक तर जेलमध्ये जायचं नाही तर पक्ष बदलायचा अशा प्रकारचे दादागिरी करून तुम्ही शेवटी सांगता ईओडब्ल्यू मध्ये की गैरसमजात आम्ही गुन्हा दाखल केला हा गैरसमजात गुन्हा ज्या अधिकाऱ्याने दाखल केला त्या अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे कमिशनर सस्पेंड झालाच पाहिजे कमिशनर वरती कारवाई झालीच पाहिजे कारण तुम्ही कोणाच्या तरी आयुष्याशी खेळताय तुम्हाला आयुष्याशी खेळण्याचा अधिकार नाही मान्य सभापती मोदयाला पटत असेल पण त्या सांगू शकणार नाहीत मला माहित आहे त्यांच्यावर काय दबाव ते त्यांच्यावर कुठलं शस्त्र वापरलं मला नाही माहिती जे पाच शस्त्र आहेत त्याच्यापैकी कुठलं वापरलं मला नाही माहिती पण अशा प्रकारे खोटे गुन्हे महानगरपालिका करते भ्रष्टाचाराचं कुरण झालंय महानगरपालिका